Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार दिनकर पाटील यांच्या प्रचारासाठी आयोजित सातपूर येथील जाहीर सभेत मनसे पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख, मनसेचे उमेदवार दिनकर पाटील, माजी नगरसेवक योगेश शेवरे यांच्या मार्गदर्शनाखाली मेडिकल असोसिएशनचे महाराष्ट्र उपाध्यक्ष धनंजय खांडगीर, उत्तर भारतीय संघाचे अरविंद शर्मा, शिवसेना उबाठा भारतीय सुरक्षा रक्षक कामगार सेनेचे नाशिक जिल्हाध्यक्ष सचिन राऊत, एकनाथ शिंदे शिवसेना गटाच्या महिला सातपूर विभाग प्रमुख कविता जगताप, अनिता घुगे, शिवसेनेच्या माजी नगरसेविका बबाताई नागरे यांचे सुपुत्र सामाजिक कार्यकर्ते मीनानाथ नागरे, रोहित शेवाळे, हरिभाऊ चेवले आदींनी आपल्या असंख्य समर्थकांसह राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केलाय. या प्रसंगी मनसेचे असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.